मुंबईतल्या पावसाबाबत उपमुख्यमंत्री फडणवीसांनी सभागृहात माहिती दिली. सायन कुर्ला रेल्वे रुळावरच्या पाण्याचा निचरा जवळपास करण्यात आला, तर हार्बर मार्गावर हळूहळू वाहतूक सुरू होते. तसंच पश्चिम रेल्वेवरची जलद मार्गावरची वाहतूक अद्याप बंद असून धीम्या मार्गावरची वाहतूक 15 मिनिटं उशिरानं सुरू आहे, अशी माहिती फडणवीसांनी दिली. तसंच मुंबईसह उपनगर, पालघर, रायगड, सिंधुदुर्ग आणि ठाणे जिल्ह्याला पुन्हा पावसाचा इशारा देण्यात आला. तसंच काही भागात ऑरेंज अलर्ट जारी केल्याचं फडणवीसांनी म्हटलंय.
सायन कुर्लाचा जो काही रेल्वे ट्रॅक आहे तो पाण्याखाली होता, आता त्यातलं पाणी बऱ्यापैकी काढण्यात आलेलं आहे. चुनाभट्टी येथे पाणी साचल्यामुळे हार्बर लाईन जी आहे ती मात्र बंद आहे, आता तेही पाणी काढण्याचं काम चाललेलं आहे. सेंट्रल लाईनवर रेल्वे वाहतूक सुरू आहे, आता ती बऱ्यापैकी आली आहे, पण 15 मिनिटं ती लेट चाललेली आहे. Mumbai, Mumbai उपनगर, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, ठाणे या सगळ्या भागामध्ये पुन्हा पावसाचा इशारा देण्यात आला आहे. काही भागामध्ये ऑरेंज अलर्ट आपल्याला देण्यात आलेला आहे.
Zee 24 Taas.